Hello beautiful ladies, welcome back to my channel Anu with Trend. नमस्कार, मी अनु आणि अनु विथ ट्रेंडमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत 50शीतल्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या नेहमी नेहमी फॅशन चुका करत असतात, त्यांच्याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहेत. वय कुठलंही असो, आपण उठावदार आणि आत्मविश्वासपूर्ण दिसू शकतो. चला तर मग आपण कोणकोणत्या चुका टाळायला पाहिजे. पहिली चूक, खूप जड किंवा भडक कपडे हे आपण घालायला टाळायला पाहिजे. खूप भारी साड्या, खूप भडक रंग किंवा मग अगदीच अंगाला चोपून असलेला ड्रेस, टाईट ड्रेस हा वयस्कर महिलांवर अजिबात शोभून दिसत नाही. त्या पर्याय तुम्ही हलक्या रंगाचे कॉटन, सिल्क किंवा मग लेनिनच्या साड्या किंवा कुर्ती वेअर करू शकतात, हे तुम्हाला जास्त शोभून दिसेल. चूक नंबर 2, ट्रेंडच्या मागे अंधपणे धावणे. सगळेच जे ट्रेंड आहे ते आपल्या वयासाठी योग्यच असतील असं नाही. त्याऐवजी आपल्याला शोभणारे ट्रेंड निवडा. जसं एक्झाम्पल तुम्हाला देते, मॉडर्न कट ब्लाऊज तो तुम्ही शिवू शकतात, पण साजेशा रंगामध्ये किंवा मग योग्य पॅटर्नमध्ये. ट्रेंड करा, पण जो आपल्याला शोभून दिसेल तसाच तुम्ही ट्रेंड करू शकतात. चूक नंबर 3, अतिसाधेपणा किंवा अतिसजावट. म्हणजेच अगदीच फार साधं घालणं, म्हणजे दागिने किंवा मग साडी ही अगदी सिंपल असं करणं हे चुकीचं आहे. आणि तुम्ही फार दागिने घालतायत, फार जास्त मेकअप करतायत, फार म्हणजे हेवी साडी वेअर करतायत, तर हे देखील चुकीचं आहे. तर दोघीही गोष्टींना बॅलन्स ठेवा. एखादं स्टेटमेंट नेकपीस किंवा मग झुमके वगैरे पुरेसे असतात. आणि साडीसुद्धा तुम्ही थोडीशी बॅलन्स ठेवा. साडी निवडताना देखील अगदीच बटबटीत प्रिंट असलेली किंवा अगदी हेवी वर्कवाली साडी न निवडतात अगदी मध्य मार्ग तुम्ही काढून आणि तशा पद्धतीची साडी घेऊ शकतात. चूक नंबर 4, चुकीचे फिटिंगचे आपण कपडे वेअर करतो, ते अजिबातच छान दिसत नाही. तुमचे वय जरी जास्त असेल, 50 पार केली असेल, तरी तुम्ही खूप टाईट किंवा खूप सैल असे कपडे तुम्ही वेअर करू नका, जेणेकरून तुमचं सौंदर्य तुम्ही लपवून घेणार. त्याऐवजी तुमच्या शरीराला साजेसे, आरामदायक आणि स्ट्रक्चर्ड आउटफिट्स तुम्ही निवडा. म्हणजे बघा, तुमचं जसं शरीर आहे, 50 नंतर शरीर कधी कधी वजन वाढतं, तर त्या हिशोबाने तुम्ही कपडे निवडू शकतात किंवा अगदीच तुमचं नाजूक म्हणजे शरीर असेल तर त्या हिशोबाने तुम्ही कपडे निवडू शकतात. अगदीच सैल आणि अगदीच टाईट कपडे निवडणे हे चुकीचं आहे. चूक नंबर 5, योग्य रंग न निवडणे. खूप फिकट किंवा मग खूप जास्त चटक रंग सगळ्यांवर शोभून दिसत नाही. आपण आपल्या स्किन टोनचा विचार करायचा आणि आपल्या वयाला, आपल्या स्किनला जसे सूट होतील तसे आपण रंग निवडायचे आहेत. जसे की मरून, निळा, सोबर गुलाबी किंवा मग पेस्टल ग्रे असे कलर तुम्हाला निवडायचे आहेत. अगदीच म्हणजे मातकट कलर किंवा अगदीच डल कलर निवडू नका. थोडासा मध्यम कलर तुम्ही निवडू शकता आणि अगदीच भडक लाल, भडक निळा असे कलरही तुम्ही निवडू नका. थोडेसे आकाशी निळा वगैरे अशा प्रकारचे कलर तुम्ही निवडू शकतात. चूक नंबर 6, दागिने किंवा एक्सेसरीजचा अतिरेक करू नका. खूप साऱ्या एक्सेसरीजपेक्षा एक उठावदार गोष्टीवर लक्ष केंद्रित करा.
जसे की कानामध्ये स्टड्स किंवा मग हातामध्ये सुंदरसा छानसा कडा आणि एखादी छान डिझायनर पर्स, तर खूप छान असा लुक येईल तुमचा. कोणतीही स्टायलिंग आत्मविश्वासाशिवाय अपूर्ण आहे.
स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःच्या लुकवर विश्वास ठेवा. वागताना, बोलताना एक आत्मविश्वासपूर्ण तुमचं बोलणं आणि वागणं असायला पाहिजे. मॅच्युरिटी तुमच्यामध्ये दिसायला पाहिजे. तर ह्या होत्या 50च्या मैत्रिणींनी फॅशनबद्दल टाळायच्या चुका. तुम्हाला ह्या चुका किंवा ह्या टिप्स आवडल्या असतील तर प्लीज आजच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला आणि इतर मैत्रिणींना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.